नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण page number fifty two पाहणार आहोत, shapes आणि अँड maps. Shapes म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आकार आणि maps म्हणजे नकाशा. बघा, नकाशा आपल्याला खूप गरजेचा असतो. जेव्हा आपण एखाद्या नवीन ठिकाणी जातो किंवा एखादं बागेत जातो किंवा एखाद्या शहरामध्ये जातो, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नकाशे असतात. त्याचप्रमाणे आपण भूगोल भूगोलाचा अभ्यास करतो त्यावेळेस देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा किंवा जगाचा अभ्यास करतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपण नकाशावरून त्या गोष्टी शोधत असतो, हो की नाही? मग त्याच्यासाठी काही सिम्बॉल्स वापरतात. सिम्बॉल्स म्हणजे काय, तर चिन्ह. वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह वापरून एखादी गोष्ट दाखवली जाते. आता इथं आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये मॅप ऑफ गार्डन म्हणजे एका गार्डनचा नकाशा दिलेला आहे. त्याच्यासाठी इंडेक्स दिलेली आहे. इंडेक्स म्हणजे सूची. इंडेक्स म्हणजे काय? सूची. आणि त्याच्या इंडेक्समध्ये आपल्याला कशासाठी कोणतं चिन्ह वापरलेलं आहे ते आहे. बघा, आधी आपण चिन्हांचा अभ्यास करूया. ॲरो, ॲरो म्हणजे बाण. नंतर पुढे पॉइंट दिलाय. पॉइंट म्हणजे छोटासा ठिपका. स्क्वेअर म्हणजे चौरस. रेक्टँगल म्हणजे आयत. ट्रायंगल म्हणजे त्रिकोण. सर्कल म्हणजे गोल. स्टार म्हणजे चांदणी आणि लाईन म्हणजे रेषा. अशा प्रकारचे हे आकार दिलेले आहेत. अशा असेच आकार किंवा ह्याच आकारांचा वापर करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह दाखवून वेगवेगळ्या प्रकारचे नकाशे काढू शकतो. आता हा गार्डनचा नकाशा दिलेला आहे. या गार्डनच्या नकाशामध्ये एंट्रन्स, बघा इंडेक्समध्ये दिलेला आहे एंट्रन्स. एंट्रन्स म्हणजे आत शिरण्यासाठीची जागा किंवा गेट, हो की नाही? तिथून आपण बागेमध्ये जातो. एंट्रन्ससाठी काय वापरले बरं, तर ॲरो वापरलाय त्यांनी, हो की नाही? आता पुढे बघा फाउंटन. फाउंटन म्हणजे या गार्डनमधलं कारंज, पाण्याचं जे उडणारं कारंज असतं ते कशाने दाखवलंय, तर निळ्या गोलने दाखवलंय. नंतर बुशेस. बुशेस म्हणजे छोटी छोटी झुडपं, झाडं, छोटी छोटी झुडपं जी आहेत फुलांची, तर ती हिरव्या रंगाच्या गोलाने दाखवलेली आहेत आपल्याला बागेमध्ये. नंतर ट्रीज, जे मोठे ट्री आहेत ते ट्रँगलने दाखवलेत. बघा, पोपटी रंगाचा ट्रँगल कलर केलेला आहे, तिथं आपण ट्रँगल्स ने ट्रीज दाखवले आहेत. लॉन, लॉन म्हणजे हिरवळ जी आहे ती हिरवळ तुम्हाला छोटे छोटे त्यांनी कोन काढलेले आहे, त्या कोनाच्या ह्याने ती लॉन दाखवली आहे. स्लाइड्स, स्लाइड म्हणजे आपल्या बागेमधील असणाऱ्या घसरगुंड्या, तर त्या कशाने दाखवलेल्या आहेत? छोटासा आयत केलेला आहे पिवळ्या रंगाचा, त्या पिवळ्या रंगाच्या आयताने दाखवलेल्या आहेत. स्विंग्स, स्विंग्स म्हणजे झोके. झोके आपल्याला यू असं चिन्ह दिलेलं आहे आणि कुठं कुठं झोके आहेत तर ते झोके दाखवलेले आहेत. कॅन्टीन, कॅन्टीन आपल्याला गुलाबी रंगाचा जो चौरस आहे त्याने दाखवलेला आहे. कॅन्टीन म्हणजे खाण्याची जागा. नंतर गार्बेज बिन म्हणजे डस्टबिन, जिथं आपण कचरा टाकतो तर ते गार्बेज बिन आपल्याला छोट्या पॉइंटने दाखवलेले आहेत. त्यानंतर टॉयलेट, एक जांभळ्या रंगाचं छोटंसं चौकोन केलेलं आहे, तिथे टॉयलेट दाखवलंय. नंतर रॉकेट, जे रॉकेट खेळण्यासाठी असतं मुलांना तर ते रॉकेट स्टार याने दाखवलेलं आहे. नंतर गोलामध्ये गोल काढलेला आहे आणि तिथे काय दाखवलंय? बॅनियन ट्री आणि प्लॅटफॉर्म. बॅनियन ट्री म्हणजे वडाचं झाड आणि प्लॅटफॉर्म म्हणजे वडाच्या झाडाभोवती बांधलेला पार, बसण्यासाठीची जागा असं तिथं दाखवलेलं आहे. आणि एक अर्धगोल दाखवला आहे, ते अर्धगोल म्हणजे बागेच्या बाहेर असणारे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स, स्टॉल्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या खाण्याच्या जागा तिथं दाखवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण हा जो मॅप बघितलेला आहे गार्डनचा, तर तुमच्या लक्षात आला असेलच. आज आपण काय करायचंय, हा फिफ्टी टू पेजवरील मॅप, त्याची इंडेक्स आणि हे जे सगळे आकार दिलेले आहेत हे सगळं व्यवस्थित छान आपल्या वहीमध्ये लिहायचं आहे. आणि हे लिहून झाल्यानंतर आपण खाली बघा क्वेश्चन नंबर थ्री दिलेला आहे. तुम्ही यापैकी कुठलाही एक नकाशा काढू शकता. Your classroom, your house, your school, any garden or any town. तुम्हाला जो नकाशा शक्य असेल त्यापैकी एक नकाशा मात्र तुम्ही काढायचा आहे. ठीक आहे मुलांनो.